आणि Dharmaveer 3 ची पटकथा मीच लिहिणार अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis आंनी दिली आहे. त्यावरून Sanjay Raut आंनी टोला लगावलाय. Fadanvis आंनी औरंगजेबावर सिनेमा काढावा असा निशाणा राऊतांनी लगावलाय.
<laughs> नाही, याच्या जो Dharmaveer 3 येईल त्याची पटकथा मी लिहीन.
शिंद्यांपेक्षा राजन विचारे आमचे जे होते आणि अनेक असे काही लोक होते ते दिघे साहेबांच्या फार जवळ होते. तेव्हा धर्मवीरावरती काल्पनिक कथा रचून पडद्यावर सिनेमे आणण्यापेक्षा धर्मवीरांसारखी जर तुम्ही शिवसेनेच्या प्रती निष्ठा बाळगली असती तर तुम्हाला असे सिनेमे काढून स्वतःचा डंका पिटवण्याची वेळ आली नसती. दिघ्यांना आम्ही जास्त ओळखायचो, आनंद दिघे जे होते आमचे त्यांना आम्ही जास्त ओळखायचो. हे आम्हाला माहीत आहेत काय ते. हे काय धर्मवीरांचा एका सिनेमात त्यांचा मृत्यू दाखवलेला आहे. मग आता धर्मवीर 2 काढतायत, धर्मवीर 3 काढतायत, धर्मवीर 4 काढतायत. ते का अमर अकबर अँथनी सिनेमा काढतायत का की गोलमाल 1, गोलमाल 2, गोलमाल 3? खरं म्हणजे गोलमाल 1, गोलमाल 2, गोलमाल 3 असा सिनेमा ह्यांच्यावर काढला पाहिजे. मी स्वतः आम्ही काढतोय ना. आता Fadanvis जे काढतायत काय Dharmaveer 3, त्यांना काय धर्मवीर माहिती, त्यांना काय धर्मवीर माहिती? त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला.